Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे भरभरून प्रेम देत आहात, लाईक करत आहात, शेअर करत आहात, खूप लोकांचे आता कमेंटसुद्धा यायला लागलेले आहे. परंतु आपले जर वैयक्तिक काही प्रश्न असतील तर ते आपण मला व्हॉट्सअपवरती विचारू शकता, ग्रुपवरती किंवा ह्या व्हिडिओमार्फत मी आपल्याला सांगू शकणार नाही, कारण वैयक्तिक काही प्रश्न आहेत ते. तर आपण मला व्हॉट्सअपवरती संपर्क करू शकता. खाली येणारा जे पट्टी आहे त्यामध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, दोन्ही व्हॉट्सअप नंबर आहेत ते. त्याचप्रमाणे माझी शाखा गोवा परवरीला, कुडाळ आणि कारवारला बाळणी येते आणि बेळगावला समादेवी गल्ली येथे आहे. आपण इथे येऊन आपण आपल्या प्रश्नांची उत्तरं घेऊ शकता. आपल्याला उत्तम मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न नक्की करेन. जर अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यावरती सर्वप्रथम आपल्याला पाहता येईल आणि आपल्याला माहिती घेता येईल आणि ज्या आपल्या आठवड्याप्रमाणे रेमेडीज असतात त्यासुद्धा आपल्याला लवकरात लवकर करता येईल. कारण काय होतं, ज्या दिवशी जी रेमेडीज करायची असते त्याच दिवस तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला त्याच दिवशी ते काही करता येत नाही, त्यामुळे वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे आपण बेल आयकॉन दाबल्या कारणाने काय होणार आहे, तर सर्वप्रथम व्हिडिओ आपल्याला ज्या दिवशी अपलोड झाला आहे त्याच दिवशी पाहता येईल आणि आपल्याला रेमेडीजसुद्धा छान प्रकारे चांगल्या प्रकारे करता येईल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे 18 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर 2024 असणार आहे. 18 ते 24 नोव्हेंबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य कर्क राशी. या सप्ताहात आपल्या आयुष्य किंवा कुटुंबातील काही घडामोडी निमित्त घेत असलेले मोठे निर्णय यात आपल्याला लाभ होईल. म्हणजे आयुष्यातल्या मोठ्या घटना, आयुष्यातल्या मोठ्या गोष्टी किंवा आपल्या आयुष्यासंबंधित किंवा आपल्या परिवारासंबंधित आपल्याला मोठे निर्णय घेता येईल आणि ते घेऊन त्यात आपल्याला नक्की लाभ होईल. मोठे निर्णय घेऊन मोठे प्रश्न मार्गी लागतील. त्याचबरोबर कुटुंबातील किंवा स्वतःसाठी मौल्यवान वस्तूंची जी खरेदी करायची होती किंवा पैसे गुंतवायचे होते किंवा काही गोष्टी करायच्या होत्या, आपल्या स्वतःच्या भौतिक सुखासाठी आपल्याला लाभ घेता येईल किंवा आपल्या इच्छा त्या बाबतीतल्या पूर्ण होतील. या सर्व गोष्टी करत असताना कुटुंबाचा सारासार विचारच करावा लागणार आहे. विचार करूनच आपल्याला सर्व कामे करायची आहेत.
आपल्याला मनाची एकाग्रता या काळामध्ये वाढवावी लागेल. त्याचबरोबर मनातील चंचल विचार किंवा आपल्या चंचल स्वभावामुळे आपले मोठे नुकसान या काळामध्ये कदाचित होऊ शकते. त्यामुळे चंचलता कशी दूर होईल यासाठी आपल्याला विचार करावा लागेल. काही मोठी कामे, नवीन नोकरी किंवा व्यवसायात वृद्धी, व्यवसायात बदल करण्याचा हा उत्तम काळ आपल्याला लाभेल, उत्तम काळ ठरेल. आपण याचा लाभ या काळामध्ये घेऊ शकता. त्याचबरोबर शारीरिक दुखापत किंवा आरोग्याबद्दल कुठलीही हलगर्जीपणा या काळात घेऊ नका. आरोग्यासंबंधित काही जर त्रास असेल तर नक्की वैद्यकीय सल्ला घ्या, वैद्यकीय उपचार वेळेवर सुरू करा. अन्यथा आपल्या हलगर्जीपणामुळे आरोग्यात आपल्याला मोठे नुकसान होऊ शकते. याची आपण या सप्ताहात काळजी घ्यायची आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहेत 18 आणि 19, शुभ अंक आहे 1 आणि रंग आहे सुवर्ण कलर, याचा आपण गोल्डन कलर याचा आपण लाभ करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे या सप्ताहामध्ये जी 21 तारीख आहे, जे गुरुपुष्यामृत योग आहे, त्या काळामध्ये जर आपल्याला जमत असेल तर ब्राह्मण भोजनाचा आपण आयोजन नियोजन करा किंवा इतर कुठल्याही गरीब व गरजू व्यक्तींना जेवणाचं आमंत्रण द्या, त्यांना जेवण वाढा. त्याचबरोबर त्यांना पिवळे वस्त्र घरी बोलून शक्यतो केलं तर अतिउत्तम, पिवळे वस्त्र किंवा पिवळ्या रंगाचे कुठलीही वस्तू आपण दान करा, पिवळे वस्त्र दान करा आणि त्यानुसार त्यांची काही सेवा करता आली तर करा. नक्कीच काही गोष्टीतून आरोग्याबद्दल असलेल्या अडचणी दूर होतील, आपल्याला त्याचा लाभ घेता येईल. मित्रांनो, आपल्या राशीनुसार ज्या काही आपल्याला रेमेडी सुचवल्या आहेत त्या आपण कराव्याच असा कुठलाही आग्रह असत नाही. जर आपल्याला अडचणी असतील आणि अडचणी वाटत असतील तरच मात्र आपण त्याचा लाभ घ्या किंवा करा, अन्यथा सुरळीत आपलं जीवन चाललं आहे त्यामध्ये आपली देवी उपासना करा. कारण काय आहे, मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्य अतिथी देवो, हे देवच आपल्यासाठी महत्त्वाचे असतात. त्यांची उपासना करताना किंवा त्यांची सेवा करत असताना आपल्याकडनं काही चुका होणार नाही ना, याची मात्र आपण काळजी घेत राहावी. या उपासना कराव्याच असा माझा कुठलाही आग्रह असत नाही, परंतु या उपासना करून आपल्याला जर चांगलं होत असेल, काही वेगळा फरक जाणवत असेल तर नक्की कमेंटमध्ये आपण ते कळवा. त्याचबरोबर आपल्या राशींची इतर काही व्यक्ती असतील, त्यांना काही दुःख असेल, काही त्रास असेल तर त्यांच्यापर्यंत नक्की व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.